महापालिका निवडणूक आणि खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी खऱ्या अर्थाने ताकदीने उतरताना दिसते पहिली प्रतिक्रिया काय आज उमेदवारी अर्ज दाखल केला सर्वप्रथम महाविकास आघाडी आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतो का आम्ही सा एक संघ आहोत आणि त्याची प्रचिती आज आली म्हणजे एक प्रभागाने एक चिन्ह आज आपण पाहिलं असेल सगळ्या ठिकाणी तर किती उत्साहामध्ये सगळे महाविकास आघाडीचे सगळे पक्ष सगळे हेवे दहावे काय असतील ते बाजूला ठेवून एक दिला नाही इथे महापालिकेमध्ये सत्तेमध्ये येण्यासाठी आता त्यांनी मनाची कुंडाळ बांधून आणि या महापालिका सत्ता काबित करण्यासाठी आता पुढे सगळे साक्षावलेले आहेत खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीने दिबा पाटलांच्या नावाचं जे राजकारण या संपूर्ण परिसरात चाललं आणि त्याचा फटका नगर परिषदेमध्ये आपण पाहिलं तर त्याची काही पुनरवृत्ती इथे महापालिकेत होतानासे जनता एवढी हुशाक झालेली आहे त्यांना तुम्ही नवीन डिजिटल कितीही इमेजेस दाखवा महापालिकेची इमारत असेल आठ वर्षानंतरचे चकाचक झालेले गस्ती असतील लोक फार फास्ट आहेत लोकं चंद्रावर गेलेले आहेत <coughs> आणि हे लोकांना कुठंतरी हे गॅन्टेट पकडतात काय हे मतदार आम्ही यांना काहीतरी आमिषे देऊ पाकिटं देऊ खाय पियाला घालू आणि आमच्या पदरात मतं पाडू आणि पुन्हा यांना जैसे थे उभाने दिनवर आणू अशा पद्धतीनं त्यांची काम करण्याची पद्धत आहे आपल्या <coughs> प्रभावातले नेमके उमेदवारांची जरा नावं जरा सांगितलं तर बरं होईल आणि काय नेमके विजय नाही माझ्यासोबत आमच्या विद्यार्थी गायकवाड आहेत आमची विनाताई इथे आहे प्रदीपजी ठाकूर आहेत आणि हे चारही उमेदवार असे आहेत का हे जनतेमध्ये जाणारे उमेदवार आहेत यांना इतिहास आहे पार्श्वभूमी आहेत हे सातत्यानं लोकांसमोर जाऊन काम करत आहेत हे कुठलेही ठेकेदार नाहीत म्हणजे हे कुठे कामासाठी किंवा टेंडरसाठी किंवा बाकी कामासाठी नाही ह्यांचा एकच विजन अजेंडा आहे का ते लोकांची कामं प्रलंबित आहेत आठ वर्षामध्ये कुठेही रस्ते नाले पाणी यांना या देऊ शकले मालमत्ता करायचा विषय बघितला असेल हे तारीख पे तारीख तारीख पे तारीख आहे परंतु कुठलंही समाधानकारक हे उत्तर हे सत्ताधारी भाजपचे नगरसेवक किंवा आमदार हे देऊ शकले नाहीत आणि हे त्यांचं फेल होत प्रवीण ठाकूर यांना माझा सवाल आहे तुम्ही काय सांगाल यावर मी पण एवढंच सांगणार का आता जनतेचे एवढे प्रश्न आहेत आता गटाराचा प्रॉब्लेम आहे साध्या महा पनवेल महानगरपालिकेला जो पाण्याचा सर्वाधिक प्रश्न भेडसावतो आता मागच्या महिन्यामध्ये आम्ही पाण्याच्या मोर्चा मोर्चा काढलेला त्याचा इफेक्ट आता थोडाफार झालेला आहे पण पाण्याच्या ज्या लाईनी आहेत त्या चेंजेस होण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करणार आहोत जसा आता आम्ही शेक्टर चौदा पंधरा आमच्या प्रभागामध्ये असणाऱ्या साधे साधे बेसिक सुद्धा गटरची व्यवस्था तिथं झालेली नाही ते नागरिकांचे असे जे प्रश्न आहेत ते पहिला आम्ही महानगरपालिकेमध्ये गेल्यावर सोडवायचा आतोनात प्रयत्न करणार आहोत